संजीवन समाधीचा अर्थ असा नाही की माऊलींनी देहत्याग केला. याच्या उलट प्रक्रियेने त्यांना केव्हाही हवे तेव्हा पुन्हा देहावर येता येते. संजीवन समाधीच्या रूपाने ते विश्वाकार होऊन राहिलेले आहेत. श्री संत महात्मे यासाठी श्री क्षेत्र आळंदीला व ज्ञानेश्वर माऊलींच्या समाधीला नित्य तीर्थ म्हणतात. तिथे काळ कार्यच करत नसल्याने ते कधीच नष्ट न होणारे कालजयी तीर्थ आहे. म्हणूनच ते नित्य तीर्थ होय. ज्ञानेश्वर माऊली हे जसे एकमेवाद्वितीय अवतार आहेत, तसेच त्यांची संजीवन समाधी देखील एकमेवाद्वितीयच आहे. त्यांच्यासारखे केवळ तेच अलौकिक, अद्भुत, अनिर्वचनीय आणि अपरंपार कनवाळू. त्यांचे पावन नाम घेण्याची, त्यांच्या दिव्य चरित्राचे अनुसंधान राखण्याची आणि त्यांचे स्वरूप असणारे त्यांचे वाङ्मय वाचण्याची, त्याचे मनन चिंतन करण्याची संधी व सद्बुद्धी दोन्ही आपल्याला लाभत आहे, हेच माऊलींच्या आपल्यावर अद्भुत कृपा असल्याचे प्रतीक आहे, यात शंकाच नाही. या देवदुर्लभ भाग्यासाठी परम कनवाळू करुणा ब्रह्म भगवान सद्गुरू श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या श्रीचरणी सर्वांच्या वतीने कृतज्ञ.